मालेगाव तालुक्यातील गिगाव फाटा परिसरात नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली. मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आणि नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशावरून विशेष पथकाने ही कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे चाळीसगाव रोड गिगाव फाटा परिसरात सापळा रचण्यात आला. या सापळ्यात शरद हिरालाल शिंदे, वय वर्ष पंचेचाळीस, शिरूर धुळे हा गांजा तस्कर थेट रंगेहात पकडण्यात आला. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून तब्बल पंधरा किलो तीनशे एकाहत्तर ग्रॅम गांजा, बाजारभाव जवळपास तीन लाख सात हजार चारशे वीस रुपये किमतीचा असणारा, तसेच वाहतुकीसाठी वापरलेली दुचाकी असा एकूण सहा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात एनडीपीएस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला मालेगाव न्यायालयात हजर करताच सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या संपूर्ण तपासाची धुरा सध्या मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे अंमलदार सांभाळत असून या कार्यवाहीमुळे तालुक्यातील वाढत्या गांजा तस्करीला आळा बसेल का, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.